तर नमस्कार प्रेक्षकांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेने आत्ताच आपल्या सर्वांचा निरोप घेतला आहे. परंतु अशातच आता मालिकेतील जे सगळे कलाकार आहे ते पुन्हा एकदा चर्चेत आलेले आहेत, कारण की त्यांनी मालिका सोडली परंतु त्यांच्या खऱ्या आयुष्याबद्दल जाणून घेण्याची बऱ्याच जणांची इच्छा आहे. अशात जे आहे ते मालिकेतील एका अभिनेत्रीला नवीन मालिकेमध्ये काम भेटलं आहे आणि ते काम भेटलेलं आहे तर ती मा अभिनेत्री जी आहे ती म्हणजे रेणुका. रेणुका जी आहे तिला आता नव्या मालिकेमध्ये काम भेटलेलं आहे आणि रेणुकाची भूमिका तिने खूप सुंदर अशी पार पाडली आणि अशातच आता तिला सावली होईल सुखाची ही सन मराठीवरील जी मालिका आहे यामध्ये काम करायला चान्स भेटत आहे आणि यामुळेच ती प्रचंड खुश आहे आणि ती सर्वांना सांगते की प्लीज आता मला तुम्ही जसं सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेमध्ये प्रेम दिलं तसंच सावली होईल सुखाची या मालिकेमध्ये देखील मला नक्की प्रेम द्या. मी मी जी आहे ती खूप आभारी असेल तुमची. मला तुम्ही रेणुका या पात्राला माझ्या खूप प्रेम दिलं, परंतु आता या पात्राला देखील माझ्या प्रेम द्या सावली होईल सुखाची या मालिकेमध्ये आणि अशीच साथ तुमची राहू द्या असं रेणुका म्हणते. तर सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील रेणुका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि मालिकेचे असेच नवनवीन अपडेट्स किंवा.